नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तांदळाच्या उकडीचे मोदक कसे करतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी साहित्य बघा, एक मध्यम आकाराचा नारळ आहे तो खोवून घेतला आहे, एक वाटी गूळ घेतला आहे, अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतले, ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. मी एक 4 काजू 4 बदाम घेतलेत, अर्धा चमचा मीठ घेतले, अर्धा चमचा तूप घेतले, केसर आपल्या आवडीनुसार घ्यायचे, मी चिमटभर घेतले, एक छोटा चमचा खसखस घेतले, एक चमचा वेलची पूड घेतले. तर पाहू आपण कसे करायचे उकडीचे मोदक. आता मोदकाचे पीठ तयार करण्यासाठी मी इथं कढई ठेवल्या, त्याच्यामध्ये हे 1.5 वाटी पाणी घालते, त्यामध्ये हे मीठ अर्धा चमचा घेतलाय ते घाल. पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे मी तांदळाचे पीठ घेतले ते घालत आहे. ते असं हलवत राहायचं आहे, त्याच्यात गाठी होऊ द्यायच्या नाही. त्यामुळे हे आता मी पीठ हे थोड्या वेळासाठी झाकून ठेवते. आपण आता 2 मिनटं झालेली आहे, हे पीठ काढून बघू. खूप छान लोण्यासारखं पीठ झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पीठ बाजूला ठेवते. आता सारण करण्यासाठी मोदकाचे मी एक पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये ही खसखस आपण घेतली आहे ती भाजायला घालत आहे. आपली भाजलेली आहे, आता मी एका वाटीत ते काढते. खोबऱ्यातलं पाणी सगळं निघालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हा गूळ घेतला आहे तो घालत आहे. खोबरे गूळ आपले भाजत आलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता ही वेलची पूड घालते मी. त्याच्यानंतर ही खसखस भाजलेली ही आता त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घेतलेत मी ते घालत आहे. आपण आता मोदक करायला घ्यायचे. आता मी मोदकाचे पीठ एकसारखे करून घेतले आहे, गरम झालेले शिजवून दाखवले तुम्हाला. असा गोळा झालाय, त्याला तूप लावून जरासं आपण असं एकसारखं करून घ्यायचं आहे. तर आता हे मी साचा घेतलाय, त्याच्यामध्ये आपण हे तूप लावून असं तूप लावून त्याच्यात ते पीठ घालायचं आहे, त्याच्यामध्ये सारण घालायचं आहे. असा गोळा करून घ्यायचा आहे, साच्यामध्ये असं आत घालायचं आहे. तूप लावल्यामुळे ते लगेच निघते थोड्या वेळानं. तर हे मोदक मी अशा पद्धतीने तयार करते, तुम्ही कसे करताय मला कमेंटमध्ये सांगा. त्याच्यामध्ये मी हे सारण घालते असे छोटं छोटं असं एक करून, आणि त्याच्यावरती असं पीठ थोडं लावायचं आहे.
असे सगळे मोदक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आता हे दाखवते मी. हा मोदक आपला तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. असा मोदक तयार झाला आहे. हे सगळे मी आता मोदक तयार करून घेणार आहे. अशाच पद्धतीने याला तूप लावून साच्याला त्याच्यामध्ये आपण हे भरायचं आहे, पीठ भरायचं आहे. सो उभ्या पद्धतीने केलं तर ते लगेच होतंय, त्यामुळं सारण पण असं जरासं उभट करून घ्यायचं त्याच्यामध्ये घालण्यासाठी. हे असं सारण घालून जास्त असेल तर काढून घ्यायचं, त्याच्यावरती हे पीठ थोडंसं लावायचं आहे त्याला. अशा पद्धतीने मी सगळे मोदक करून घेणार आहे. तुम्ही तुमचा प्रकार कसा करता मोदकाचा ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हे असं थोडं चपटं करून घ्यायचं आहे, म्हणजे ते लागत नाही, व्यवस्थित बसतं. तर आता मी साचा काढत आहे. हा मोदक बघा तयार झालेला आहे. तर असे सगळे मोदक मी करून घेणार आहे, पाहू शकता. मी आता असे मोदक तयार करून घेतलेले आहेत 11. तर ते केळीच्या पानावर घातलेत आणि इथं गरम पाण्याचं भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये लिंबू घातलेला आहे. तर त्याच्यावर मी आता हे उकडत ठेवणार आहे एक 10-15 मिनिटासाठी. तर याच्यावर आता मी झाकून ठेवणार आहे एक 10-15 मिनिटासाठी, नंतर उघडणार आहे. आपले मोदकही छान शिजलेले आहेत. एक 10 मिनटं झाले आहे, पाहू आपण आता. तर खूप सुंदर वास येत आहे, खूप छान झालेत, मस्तच. मी सर्व करण्यासाठी बाहेर काढत आहे. माझे तर तांदळाचे मोदक आज संकष्टीचे तयार झालेले आहेत. तर तुम्हीही हे करून बघा. तुम्हाला आवडले असेल व्हिडिओ तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझा तर नैवेद्य तयार झाला आहे. मोदक तांदळाचे खूप सुंदर केलेत. परत वरण देवाला, भात, दही, पालक पनीरची भाजी आणि फुलके खूप सुंदर.